मित्रांनो बघा, आज बघा इकडे खडी क्रेशरकडे आलोय बघा. तर बघा त्या साईडला खडी क्रेशर दिसतंय बघा, ते पाठीमागं झाडं बिडं दिसते का तिकडे खडी क्रेशर. वाळू काय भेटत नाही आपल्याला फाउंडेशन करायला, मग म्हणलं ते काय असते की डस्ट आपण वापरली नाही कधी कुठलं घर बांधताना इकडं तिकडं. बरं आता पहिल्यांदाच घ्यायला कशी आहे काय हे सुद्धा माहीत नाही. शिगडी तिकडे घरातली शिगडी जळली होती, ती शिगडी पण आज बघा नीट करायला आणली बघा. काही शिगडी नीट करून घेतली, तास दोन तास झालं. पिशवी भरून चटणी आणली, जवळजवळ अकरा किलो ऑर्डर होती, तेवढ्या सगळ्याच्या ऑर्डर येऊ तिथं येऊन प्रिंटा ब्रिंटा चिटकून ऑफिसला सगळीकडे पाठवल्या. आणि आता निघालोय बघा, इथं पाच मिनटं थांबलो होतो, खडी क्रेशर आलंय जवळ बघा, एक दोन मिनटातच जातं या. आज ही घ्यायची आपली काय म्हणते ती, काय माझ्या लक्षात पण येत नाही ते काय म्हणलं की तुम्हाला सांगतो आता काय आताच म्हणलं, काय म्हणला Dust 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 तुम्हाला सांगतो घ्यायच्या या.
Dust dust dust.
मिस्त्री बिन भेटना, मिस्त्री पहिल्या पहिले मिस्त्री म्हणते ना का करा तुमच्या घरात लय भांडणं असते ते, काय हे असलं झालं या घराचं नावच भांडखोर पडतंय का कोणाटाव, मला तर कोडच पडलं या. लय हे घरातल्या माणसामुळं सगळं तुम्हाला सांगतो हे व्हायला लागलं या. मिस्त्रीला फोन लावला, नाही नव्हे नाही नव्हे नाही नव्हेच करतंय बाबा, ये म्हणलं लागा कसल्या परिस्थिती रविवारी तरी ये म्हणलंय. मग बघू आता कसं कळतंय कोणाटाव. ती बी म्हणतंय मला रविवारची एक दिवस सुट्टी असते, परत नाही म्हणलं. त्याला म्हणलं वाढवून ते तुरा का म्हणलं काय तर, तरी बी नाही म्हणतंय. ती एक जण तयार आहे आणि त्याचं भाव ती गेल्या बरी बिरी बेलवलंय, मग ती बेत या. बघू आता काय होतंय काय नाही. का सांगोलला मला येडा टाका लागतोय काय माहीत. सांगोलचा गडी आहे मिस्त्री, ती डस्ट तर घेऊन जातो कारण दगड तर वडली ती. आता डस्ट घेतली का मग झालं, काय विषय नाही. एक दोघं हाताखाली इकडं तिकडं हायच आम्ही. जनावराचा अवघड होणार आहे, जनावराकडं ही काय तर नियोजन करावं लावा लागणार आहे ना, तर गडी एखादा लावा लागणार आहे. सगळं तर का घरच्या घरी होते का सांगा बरं. सगळं करायला गेलं त्या पूनमच्या जीवाला वाडाताण होतंय मुलखाची. भाकरी करा, कालवण करा, धुणं भांडी, पोरांची शाळा, लय या पाया. तिच्या अंगाला खाल्लेला सुद्धा अंगाला लागणार, त्या कामानं ते खाल्लेलं सुद्धा उपजरीनं झाली या. असली कंडिशन झाली आहे मित्रांनो. लय दिवसात ह्या खडी क्रेशर आलो बघा. गेल्या वर्षी गेल्या वर्षी आलतो बघा खडी न्यायला, ती खडी तशीच पडली आहे बघा आपल्या घरापाशी. खडी कोबा करायला जी नेलती गे शेड मारलं त्या ह्याच्यात, पण काय आपण कोबा पण केला आणि तसंच राहिलं, पुन्हा राहिलं ते राहिलंच. बजेट काही पडलं सिमेंटच्या पोत्याला इकडं तिकडं मिस्त्रीला हे ती पडलं ती पडलं तसं राहिलं या. मग आता ही डस्ट कशी आहे काय माहीत, तर तुमच्याकडं कशी आहे सांगा. मी पण सांगतो कितीने घेतली काय घेतली, मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. बरं तुमच्याकडं कशी आहे डस्ट ही पण मला सांगा. तर चला आता मी जातो, असाच व्हिडिओ बघत राहावा. जाऊन डस्टची चौकशी करतो, घेतो का नाही नाही घेतो ही बघा. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. आलो बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो पाच हजार रुपये ब्रास म्हणायला लागलं.
काय ती बांधकामाचं असलं काय ट्रोशन का काय म्हणते ती, काय लय अवघड कंडिशन झाली. डस्ट त्यासनी म्हणलं तर ती म्हणली डस्टमध्ये बांधकाम होत नसतंय म्हणली, काय ट्रोशन नसलं बांधकामाचं. पाच हजार रुपये म्हणली वाहतुकी सहित. लोटवळीत पिन वर आहे म्हणल्यावर खर्च वाहतूक लय म्हणा लागली. मला दुसरी एक हाय शिंगुर्णी या साईडला, ती उद्या बिद्या बघावं तिकडे साईडला शिंगूर शेरेवाडी या पलीकडं तिकडे एक हाय खडी क्रेशर, तिकडं उद्याला बघतो. इकडची आटपाडीकडची लय महाग म्हणा लागली ती. काय या वाट्यावर सगळ्या चिमण्यानं गहाणा केला या चिमण्या उन्हाळ्या इथं लय ही. म्हणलं इथल्या घराचा हाल हवा कसं झालंय काय, जुंधळं पकायला लागलंय आता, जुंधळं एक काढावं लागतं या, लय अवघड झालंय सगळं काम आठवून आली मित्रांनो. जुंधळं पाक वाळायला लागलं या, पाणी नसल्यामुळं त्याला जुंधळा पण होत नाही काय आणि कायच होत नाही बघा. वाऱ्यानं काय पडलं या, उंदरं लागून सगळा जुंधळ्यात इस्कूट झालाय. माणसं नाही ती, जनावर नाही इथं पण करमत नाही बघा. बसलोय म्हणलं आता जाता जाता जावं आपलं वाटवणं कसं जायचं म्हणून आपलं निवांत बसलो येऊन कट्ट्यावर आपला पाच दहा पंधरा वीस मिनटं थांबायचं आपलं जायचं. जुंधळा काढायचं म्हणलं तर आता इथंच यायला लागणार आहे. कसं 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 होतं ही माझी मला आता कोडं पडलं या, कारण वरनं जुंधळं कसं यायचं काढायला. जुंधळं काढायला म्हणलं इथंच एक आठ रोज तर राहायला, जनावर आणावं ते कसं. ही ही ताय ना तुम्हाला सांगतो मध्येच खोळाबा गाठला या जनावर. मग तिथं आबाला आणि दोघाला तिथं हिंडवली असती तर आम्ही दोघांनी इथं काढला असता. अजून एखादं कोणतरी संघाला घेऊन काहीतरी करून जोडीदार इकडं तिकडं बोलवून काहीतरी करून ह्याला काढून नाही सासू सासरा बोलवून काय तर करून काढून घेतलं असतं. पण झालंय भानगड आता तुम्हाला सांगतो. आता ही जुंधळ्याचं एक टेन्शन आलंय, ही वरचं अजून हाया कुठलंच काम मार्गी लागणार झालं या. जनावर इथं आणून इथं जनावराला नाही काय सगळं नाही तिथं पाक खुराड झाली सगळं सगळं इकडून ह्या माळाने तिकडं सगळं गुडघ्याला आहे ती. इथं पाणी आहे चगाळ नाही खायला. आणि हाई ज्वारीची बैरण आताच त्यासनी टाकून तुम्हाला सांगतो तरी नेतोय रोज एक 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 मिनिटा नेऊन वर टाकतोय आपलं संध्याकाळच्याला तेवढंच तुम्हाला सांगतो मुठ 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 टाकलं म्हणजे त्यांना जरा बरं वाटतंय ना. आणि हे ज्वारीचा कडाबा आताच संपून पुन्हा पुढचं दिवस लय येतो. आताशी तुम्हाला सांगतो ही जानेवारी संपला संपला आता आज आज उद्या संपलच. फेब्रुवारी मार्च एप्रिल मे किती महिने झालं, फेब्रुवारी मार्च एप्रिल मे ही चार महिनं. जूनला पावसाळा चालू होतोय, पावसाळा पाडला पाऊस चालू झाला म्हणून काय खायला जाणार होत नाही. जून जुलै ऑगस्ट दोन तीन महिने तरी येत नाही. दोन महिने तर पाऊस पडल्यापासून दोन महिने तर काय खायला येत नाही बघा. मग ही महिने किती झालं बघा, चार आणि दोन सहा, सहा महिने काढायला इथं एवढ्या ह्या ज्वारीवर. नसेल तर काहीतरी एकात घ्यायला लागणार आहे मका बेका मुरगासाला. डोकं फिरून जाते हो, वैरणीला मांदाळा पैसा जातो या. गेल्या वर्षी पाणी होतं मला सांगतो मुरगासा या बॅगा या बॅगा म्या भरल्या होत्या, दहा बॅगा भरल्या होत्या. वर्षभर आमच्या मसरासनी कमी पडलं नव्हतं, एक वर्ष कंप्लीट. आणि कडबं गेल्या वर्षीच कडबं तुम्हाला सांगतो का, तेव्हा ती गाडीच्या प वरनं दिसते बघा, थोडं पांढरं पांढरं त्या कर्जाच्या झाडापाशी दिसते बघा. ते गेल्या वर्षी अजून त्यात पाच पन्नास शंभर पिंडीत तशीच आहे, कचकून गेल्या वर्षी जनावराला घालून तेवढं उरलंय बघा. यंदा तसं होत नाही बघा, कोणाच तरी एकात घ्यायला लागतं, ही घरचं काय पुरत नाही. आणि ह्या बिचारीनं आमचा सगळा खोळंबा करून टाकलाय. आणि ही केलाय तर मग ही सोनं बिनं हिचं नाटक आहे नुसतं हो. हिला इथं कामाला नेट लागला आता ज्वारीचं, म्हणून आता नाटकं करायला लागली हो. गेल्या वेळेस बी ज्वारीच्या वेळेस तिने नाटकं केली, एक ताट उपसूला घायला नाही या, बाजरीला धिंगाणा तसा गाठला. मग हिला खायला आयतं कुठनं येतंय हो? हा आम्ही दळणं दळून आणायची, नीट करायची, हिनं खायची. माणसं म्हणतील अजून खायची मापं काढू नये, पण काढाय दोघं ही तशी करते हो. का करायचं हिच्या कष्टाला होय, धुण्याला आणि भांड्याला आणि कुठं शान लोटला आणि वाडा लोटला, आणि ही चांगली जरी आमच्या संग झाली तरी एवढंच हिचं काम. कुठं जनावर पुढं उभं राहिलं ही हिचं कष्ट. पण हे असं सुगीचं सुगीचं कष्ट हे आम्हालाच करावं लागते ना, हे आमचं कष्ट दिसत नाही हो. कायमस्वरूपी जनावर राखले हिचं कष्ट दिसतं या. आ ते का जनावर का राखा, पण जनावर राखलं तर हिथं आम्हाला तरी होईल. आता तत तिथनं हिथं यायचं म्हणलं राहायला त्या पोराची भाकरीची पंचायती, मग ही चौकून आठवण आले का नाही सांगा. इतकं डोकं फिरतंय ना तुला सांगतो. आणि ती आई बाप एक शब्द बोलत नाही ती. काय सांगायचं आहे मला तर टकोर मॅड होऊन गेलं या. आणि कितीला किती जरी केलं तरी खातायचं, खाऊ नको म्हणलं तर खातं या. आम्ही पुढे गेलं का मग खातंय आम्ही केलेलं सुद्धा. असली कंडिशन आहे मित्रांनो, जीव बोलून गेलाय माझा. ही घर कसं सांभाळायचं कसं नाही, त्या टकोऱ्यात राख झाल्या नुसती टकोऱ्यात. रोज नुसतं विचार आहे इकडं तकडं सगळीकडचं बघावं लागतं या. पाणी नाही मित्रांनो अजून इथं, तुम्हाला सांगतो. अजून नरडीला कोरडं पडले तर पाणी नाही माझ्या आता इथं. पाच मिनटं बसावं म्हटलं आणि जावं. तर चला.